नमस्कार बंधू आणि बहिणीनो, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. हे बघा, हे झाड आपण ओळखलं असेल. हे बघा, हे झाड हे झाड आहे बंधूनो बाभूळ, बाभूळचं झाड आहे. आणि हे झाड आपल्याला सर्वत्रच आढळतं, आपल्या शेतात, शेताच्या बांधावर, घराच्या आजूबाजूला, पडीक जाग्यावर आणि सर्वत्र जे झाड आपल्याला सहजरीते आढळतं आहे. हे आपल्याला खूप उपयुक्त झाड आहे. त्याच्या अगोदर ह्या झाडाला हिंदीतनं किकर म्हटल्या गेलं आहे, गुजरातीतनं याला बाबूळ ह्या नावाने ओळखले जातं आहे आणि कोकणीमध्ये शमी रुकू म्हटलं गेलं आहे. असं हे झाड आहे आणि कॅल्शियम देखील भरपूर आहे याच्यामध्ये. आता कॅल्शियम जर कधी म्हटलं तर याच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता नाही आहे, इतकं कॅल्शियम आहे याच्यामध्ये, परमेश्वरानं भरभरून दिलेलं आहे याला. असं हे बाबुळीचं झाड आहे. आता बाबळीच्या झाडामध्ये कुठले कॅल्शियम, कुठले खनिज आहेत, तर खनिज तांबा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, झिंक आहे, फायबर आहे, कॅल्शियम आहे आणि लोह आहे. असे पाच तत्वाचे आपल्या याच्यात खनिज आहेत जे आपल्या शरीराला खूप महत्त्वाचे आहेत, असे हे खनिज आहेत. चला मग मित्रांनो, आपण आज बाबुळीच्या झा बाबूळ या झाडाची माहिती घेऊया. या अगोदर आपण जर कधी संजीव कुमार चॅनलवर नवीन आले असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील उपयोग उपयोगी येऊ शकतो. चला तर मग आपण आज पहिला उपयोग कशावर येऊ शकतो, ह्या बी बाबूळच्या झाडाचा कशा पद्धतीनं खोकल्यावर उपयोग येऊ शकतो. आपल्याला बाबूळच्या झाडाचे पानं तर काढून आणायची आहेत, ती वाळवून चूर्ण करायचे आहे. ज्या कोणी व्यक्तीला खोकला येत असेल आणि वा मग तो काळा खोकला असू द्या या बबलवाला खोकला असू द्या, याची पानं आणायची आहे, चूर्ण करून घ्यायचं आहे. वाळवून चूर्ण करून घेतल्यानंतर तीन ग्रॅम चूर्ण त्याच्यामध्ये भिजेल इतकंच मध घ्यायचं आहे आणि ते जर कधी आपण सकाळ आणि संध्याकाळ घेतो असं दोन ते तीन दिवस जर कधी करतो तर आपल्या खोकला हा पूर्णपणे निघून जातो. आता बाबळीच्या झाडाचं दुसरं काम दुसरं काम ज्या कोणी व्यक्तींना तोंड येण्याच्या समस्या असतात, वारंवार तोंड येत असतं, तोंडात चट्टे पडलेले असते, वर्ण पडलेले असतात, जखमा झालेल्या असते अशा काही लोकांना, आणि हा वारंवारच त्रास असतो काही लोकांना, अशा लोकांना ह्या बाबूळ त्या झाड जे याचा जो खोड आहे त्या खोडाच्या वर साल येते बघा, अशा प्रकाराची जी साल येते आणि त्या सालेच्या खालची बाजू म्हणजे हे आंतरसाल आहे बघा, ही ही आंतरसाल आहे. ही आंतरसाल आणायची आहे मुठभर, एक तांब्याभर पाण्यात टाकून तिला उकळून घ्यायची आणि उकळून झाल्यानंतर थंड करायचं आहे. त्याच्या जर कधी आपण गुळण्या करत जर कधी असेल म्हणजे घरारे करत असेल तर आपल्या तोंड येण्याची समस्या ही दोन ते तीन दिवसात पूर्णपणे निघून जाते. इतका त्याचा उपयुक्त आहे. आता ह्या बाबूळच्या झाडाचं तिसरं काम, आणि आपल्याला मी याच्या अगोदर देखील तो व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या कोणी व्यक्तीला कुत्रा चावल असल्यास, मग तो घरचा कुत्रा असू द्या किंवा रोडवरचा कुत्रा असेल तरी पण याचा ह्या बाबूळच्या झाडाचा खूप मोठा उपयोग होतो. तर याचा उपयोग कसा करायचा आपल्याला, तर बाबूळच्या झाडाची पानं काढून आणायची, ओली पानं, तिला कुटून दोन चमचा रस घ्यायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ हा चम दोन दोन चमचे आपल्याला रस घ्यायचा आहे. असं जर कधी आपण एकवीस दिवस घेतला तर जे कुत्र्याचं विष असतं आपल्या शरीरात गेलेलं हे पूर्ण जळून जातं, म्हणजे पूर्ण नष्ट होऊन जातं. असे याचे हे तीन कामं झाले. आता चौथं काम पुरुषांसाठी खूप मोठं वर्धक आहे. न जो कोणी वेळ पुरुष नपुंसक असेल त्याच्यासाठी सुद्धा उपयोगी येणारे हे झाड आहे. अशा लोकांना सालचा उपयोगसुद्धा केला जातो. आणि जर कधी फक्त ज्या कोणी व्यक्तीच्या अंगावर धातू जात असेल, त्या धातू जाण्याचे कारणं भरपूर असतात. आजकाल आपलं खानपानचं राहिलेलं नाही, आपलं वेळेवरचं जेवण नाही, आणि त्याच्या म्हणजे आपण पूर्वी केलेल्या ज्या चुका आहेत हस्तमैथून, हे त्याला सर्वात मोठं कारण आहे. मग अशा लोकांना लघवीतनं सारखं सारखं धा धातू जात असतो, किंवा मोकळं सांगतोय, ज्या वेळेस आपण शरीर सुखासाठी जातो आपल्या पत्नीकडं त्यावेळेस हा पूर्ण डिस्चार्ज झालेला असतो. अशा लोकांना हे झाड, बाबळीचं झाड एकदम अमृत आहे. अशा लोकांनी बाबळीचा पाला आणायचा आहे, कुटून घ्यायचा आहे, त्याचा दोन चमचे रस काढायचा आहे. एक कप गाईच्या दुधातनं जर कधी आपण थोड्या दिवस घेतो तर आपला हा धातू जाण्याची समस्या देखील निघून जाते. इतकं उपयुक्त हे झाड आहे. आता ह्या बाबूळच्या झाडाचं पाचवं काम, पाचवं काम म्हटलं तर कुठल्या व्यक्तीला जर कधी कोणी व्यक्ती पडला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल, हाड मोडला असेल तर त्याच्यावर देखील हे रामबाण काम करतं. त्याच्यावर बाबळीच्या झाडाच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगांच्या आतमध्ये बी असतं. हे बघा, ह्या शेंगा आहेत, ही शेंग आहे, या शेंगाच्या मध्ये बी आहे. ह्या शेंगाचे आता ओली शेंगे म्हणून दाखवता येत नाही, तोडले गेले. याच्यामध्ये जे बी येतं ते बी आणायचं आहे आणि ते कुटून त्याची पावडर करून घ्यायची, एकदम बारीक वस्त्रगाळ पावडर करून घ्यायचं आहे. चार ग्राम पावडर घ्यायची आणि ती भिजेल इतकंच तूप टाकायचं आपल्याला, गावठी तूप. आणि ते जर कधी आपण सकाळ आणि संध्याकाळ जर कधी घेतोय, असा हा प्रयोग आपण पाच दिवस जर कधी करतोय तर आपला हाड मोडलं असेल किंवा क्रॅक गेला असेल तरी पूर्ण पाच दिवसात पूर्ण जुडून येतं. इतकी क्षमता या झाडामध्ये आहे. आता बाबळीच्या झाडाचं सहावं काम, सहावं काम म्हटलं तर खूप उपयुक्त आहे. ज्या कोणी व्यक्तींना संधिवातचा त्रास आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की आता ह्या व्यक्तीच्या पायाचे गुडघे म्हणजे गुडघे बदली करायचा वेळ आलेला आहे, म्हणजे गुडघे म्हणजे ते गुडघे दुसरे स्टीलच्या वाटे टाकण्याचा, तर गुडघे बदली करण्याच्या वेळ येण्याच्या अगोदर मित्रांनो जर कधी मी सांगितलेला प्रयोग जर कधी आपण तीन महिने जर कधी करतोय तर गुडघ्याचं ऑपरेशनसुद्धा आपलं टळतंय. आपल्याला ह्या बाबळीच्या शेंगा आणायच्या आहेत आणि या शेंगा आणून याच्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत आणि आपल्याला फक्त शेंगा या कुटून याची पावडर करायची आणि ते वस्त्रगाळ करून घरात ठेवायची काचाच्या बरणीमध्ये. आणि घेण्याची पद्धत, एक ग्लासभर कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात एक चमचा पावडर टाकून घ्यायची. आपण जर कधी ह्या पद्धतीनं जर कधी आपण ही पावडर, शेंगांची पावडर जर कधी तीन महिने सकाळ आणि संध्याकाळ घेतोय तर तीन महिन्यात आपलं ऑपरेशनसुद्धा टळतं आणि जो व्यक्ती गुडघ्यांना त्रासलेला आहे तो पूर्णपणे चालू शकतो, इतकी याचे अनुभव सिद्ध आहे. मित्रांनो, जे व्हिडिओ मी आपल्याला टाकतोय हे कुठलेही फेक व्हिडिओ नाही आहे, हे अनुभविक व्हिडिओ आहे. आम्ही ज्या लोकांना प्रयोग करतो त्यांना फरक पडलेला आहे, अशाच लोकांना चे व्हिडिओ आम्ही टाकतो, म्हणजे अशाच वनस्पतीचे झा मी आपल्याला व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.